घाबरू नका, लांब थांबा, तुम्हाला भीती वाटत असेल तर. नाग हा असाच अटॅक करतो भीती जाणवल्यावर.
मैं पहले बोला कि
हा माहिती हा ना, पण पाय घसरतात नाही का, त्याच्यामुळे आता वरून जावं लागतं. आधीच पाय घसरतात, शेवाळ आहे सगळं. आहे का? अरे बापरे, आमची ड्युटी खतम. अरे कुत्र्यांमुळेच आहे का? हम्म. तर नागोबा आहे मित्रांनो, समोर बघू शकता, खूप मोठे असे विषारी जातीचे. तर दादांनी खूप छान पद्धतीने त्याला इथे अडून धरलं होतं सगळ्यांनी आणि फोन काढूनच थांबले बघा. हा, जवळ गेलं की लगेच आवाज सुरू केला बघा. नाग हा साप एकमेव असा आहे की भीती थोडीफार जरी भीती त्याला जाणवली की तो अशा प्रकारचा आवाज काढून आपल्याला चेतावणी देत असतो की तुम्ही माझ्यापासून लांब राहा, मी विषारी आहे, तुम्ही जेवढं माझ्यापासून लांब थांबता तेवढं चांगलं. हा, तर खूप असा मोठा फण उभा केलाय बघा. आता मी जरी इथे असली तरी मला हे माहिती आहे की तो माझ्यापर्यंत येऊ शकणार नाही, कारण आमचं रोजचा अनुभव आणि रोज साप पकडण्याचं जे प्रॅक्टिस किंवा ट्रेनिंग जे आहे त्या अंतर्गत आम्हाला हे माहिती आहे की हा जर आपल्यावर अटॅक केलं तर हा आपल्यापर्यंत किती लांब येऊ शकतो. घाबरू नका, लांब थांबा, तुम्हाला भीती वाटत असेल तर. नाग हा असाच अटॅक करतो भीती जाणवल्यावर.
मैं पहले बोला कि एक बार ऐसे करेगा सब भगेगा ही।
<laughs> नाग म्हटलं की सगळेजण घाबरतात, फणा उंच उभा करतो ना.
हाँ, मैं काय सांगते।
चला आता आपण याला पॅक करूयात. हो हा, माहिती ना तो अटॅक करणारच माझ्यावर. हा.
तुम्हाला खूप जास्त भीती वाटत असेल तर थोडं लांब थांबा सगळ्यांनी. होय,
हम्म.
त्याचं लक्ष गेले आता माझ्या हालचालीकडे. होय होय होय. अरे बापरे, काय नाही करत तुला.
चिडलाय ना आता ते बराच वेळ झाला आता त्याला.
चिडला नाही, घाबरलाय. चिडलेला नाही येतो आता, घाबरलेला आहे. त्याला आपल्यापासून भीती जाणवते. हो, त्याला भीती म्हणून भीती वाटते म्हणून तो आपल्यालाही घाबरवतोय.
हम्म.
आवाज करून, अटॅक करून आपल्याला घाबरवतोय तो.
त्याच्यापेक्षा आपल्याला लय होईल ना.
त्याला काय माहिती ना आपण त्याला वाचवायला आलोय. त्याला असंच वाटणार की अरे आता मला पकडलं म्हणजे मी धोक्यात आहे असं वाटणार त्याला. चला इथे जा, इथे जा.
एका विषय.
या, या, या.
चलो, हॅपी बर्थडे नागोबा.
चला वाचा.
चला की तर नागोबाला दाखवता येईल ना.
नका बाबा.
करतो ना ते.